बोलतो मी, असिस्टंट कमिशनर, अन्न व औषध प्रशासन, काटे साहेब.
हां, नमस्कार साहेब.
हां, नमस्ते नमस्ते.
काय मी तुम्हाला एक तक्रार दाखल केली होती आपल्याकडे.
हो हो हो, त्याच्यावर कालच कारवाई झाली.
हां. हां.
आणि एक दोन दिवसात जी काही कारवाई होईल त्याचं पत्र मी तुम्हाला रीतसर पाठवतो.
हां.
हो हो, ते कळवतो तुम्हाला काय कारवाई झाली, कसं कसं झालं ते सगळं डिटेल्स.
काल आपण काय कारवाई केली त्याच्यावर?
त्याच्या दोन्ही ठिकाणी इन्स्पेक्शन केले आहेत, आउटलेटला आणि मॅन्युफॅक्चरिंग युनिटला.
बर.
हा, सॅम्पल पण काढले आपण.
हां.
हो हो, सॅम्पलचा रिपोर्ट यायला थोडा वेळ लागेल आणि तपासणीवरून पण कारवाई होईल त्याच्यावर.
हं.
आणि जी काही कारवाई झाली ती मी तुम्हाला रीतसर कळवतो पत्राद्वारे.
आणि तिथं कारवाई करताना आम्ही तिथं असावं थोडंसं.
तसं काय साहेब, थोडासा प्रॉब्लेम आहे, म्हणजे तक्रारदाराला आपण तिथे घेऊन नाही जात आहेत.
का बरं?
हां, असं आहे थोडंसं. नाही, त्याच्याबद्दल काही हे नाही आहे, म्हणजे कारवाईबद्दल तुम्ही निश्चिंत राहा, तो काही विषय नाही.
पण मी काय म्हणतोय, मॅन्युफॅक्चरिंग डेटच्या आधी एक दोन दिवस ते पॅकेट मार्केटला विकणं गुन्हा आहे की नाही?
हां. हो, गुन्हा आहे की, त्या गुन्ह्याची त्याला शिक्षा मिळणार की साहेब.
हां. कसं आहे, आमच्या तालुक्यात दब्या आवाजात चर्चा आहे की याच्यात एक तर तक्रारदार मॅनेज होणार नाही तर सिस्टम मॅनेज होणार.
हो हो. हां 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 हां.
उगा आपल्यातलं दोघातलं एक जण बदनाम व्हायला नको विनाकाम.
Correct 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 correct. हो हो
आता आम्ही तुम्हाला जी मेल केला त्याच्या मेलमध्ये काय सांगितलेलं आहे की बाबा 24 तासात जर ॲक्शन नाही झाली तर आम्ही आंदोलन करणार आहे.
हो. हां हां हां. बरोबर.
आता मला बाकीच्यांना दाखवावं लागेल ना की 24 तासाच्या आत ही ही ॲक्शन झाली म्हणून आपल्याला थांबावं लागतं.
हो हो हो. तर आज काय झालंय, आता उद्या CM येणार आहेत ना इथं आपल्या इथं पुण्यामध्ये.
हां हां.
तर ते VIP ड्युटीचं थोडंसं आमचे FSO जातात ना तिकडे.
अच्छा.
हा, आता जस्ट थोड्या वेळापूर्वी ते तिकडे गेलेत.
हं.
आणि उद्या त्याला तुम्हाला एक म्हणजे काय कारवाई झाली त्याचं डिटेल पत्र देतो मी तुम्हाला उद्या.
आणि सर एक गोष्ट अशी आहे की आज ही रामलस्सीवर कारवाई नाही झाली तर असे मोकाट सुटलेले बाकीचे जे हरामखोर आहेत ते देखील असंच करतील आणि सर्वसाधारण लोकांच्या जीवाशी खेळ खेळतील.
हां हां हां, बोला की बोला. हां. हो हो. हा, बिलकुल बिलकुल. हो हो हो.
पहिली गोष्ट तर आम्ही ही कारवाई केली,
बिलकुल, मला हे मान्य आहे. हां हां.
उलट तुम्ही आमचा आभार मानलं पाहिजे, तुमचं काम आम्ही केलंय.
हो हो, बिलकुल बिलकुल बिलकुल, काही काही हे नाही.
हे पहा, ज्या गोष्टीसाठी तुम्हाला तिथं नेमलंय ना सरकारनं, तर ही तुमचं प्रमुख कार्य आहे.
हो. हम्म. बरोबर.
आम्हाला तुमच्यावर डाऊट नाही की तुम्ही ॲक्शन घेचाल नाही घेचाल, पण याच्यात कुठेही कसलाही, सर मी परत एकदा सांगतो, I repeat, कुठल्याही दबावाखाली येऊन कारवाई डायव्हर्ट झाली तर आम्हाला मजबूरन आपल्या विरोधात आंदोलन करावं लागेल.
हो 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 काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
हां.
आम्ही कुठल्याही दबावाखाली येऊन कारवाई म्हणजे कारवाई थांबणार नाही हे तुम्हाला सांगतो.
कुणाचा दबाव येत काय येत असेल तर मला सांगा, मी आहे.
हां.
कारवाई करताना तुम्ही मला सांगा, आमची काही लोक तुमच्या संग येतील गुप्त पद्धतीनं, ती त्यांची आयडेंटिटी ओपन न करता येतील.
हो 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 हो. हं.
तुम्ही म्हणताय ना मी आल्यावर काही गोंधळ होईल तिथं, तर ठीक आहे, आमची दुसरी लोक येतील, पण तुम्ही आम्हाला त्यावेळेस सांगा.
हां, हां. हां हां. हं. कालच येऊन गेलेत आपले इन्स्पेक्टर. तुमचा जसा मेल पडला ना का परवा दिवशी रात्री, तर ते काल सकाळी दिवसभर तिकडेच होते ते.
हं. ठीक.
हां.
या या चुकीबद्दल त्यांना दंड न होता त्यांचा परवाना रद्द झाला पाहिजे.
ते होणार की.
हं.
हां, ते होणार.
Yes, आणि मार्केटमध्ये असे अजून प्रोडक्ट आहेत जे मॅन्युफॅक्चरिंग डेटच्या आधी विकाय सुरुवात करतायत.
हां.
मला आपणाला विनंती आहे की आपण थोडंसं हां.
साहेब, माझी आपणाला विनंती आहे की आपण संपर्कात राहू. आमच्याकडे मॅन पॉवर खूप कमी आहे.
येस. आमच्याकडे मॅन आणि मसल पॉवर दोन्ही खूप आहे.
हां हां. नाही, आम्हाला मसल पॉवरची गरज नाही साहेब.
हां.
आम्हाला मॅन पॉवर तुमच्या लोकांनी थोडीशी जर इन्फॉर्मेशन दिली आम्हाला की इथं असं होतंय तिथं होतंय, तर आपण 100% कारवाई करूया, काहीच अडचण नाही.
गुड. आता बघा, मला तो तुमच्या बोलण्यातनं तुम्ही खूप इमानदार वाटताय.
हां हां.
काल मी एका अधिकाऱ्याशी बोलणं केलं आणि त्यांना सांगितलं असा असा विषय.
बर. हां हां
त्यांनी उत्तर काय दिलं माहिती आहे?
हां.
तुम्ही आमच्या लोकाला शिकार आणून देताय. म्हणलं कसं काय बरं? ते म्हणले काय होतं हे, तुम्ही असं सगळं मटेरियल गोळा करता, इमानदारीत सगळं नेऊन देता, आणि आमची लोक काय करतात तर तिथं नेऊन परत सेटलमेंट करतात आणि विषय दाबला जातो.
बर. हां हां हां.
थोड्या पैशाचा दंड करणार आणि विषय डिसमिस होऊन जाणार.
हां.
असं होणार नाही, तुम्ही घेणार नाही, पण बघा की मार्केटमध्ये काय समज गैरसमज लोकांचा आहे, पण आपण जर कारवाई केली तर त्या लोकांचा गैरसमज दूर होऊ शकतो.
आता ठीक आहे. ऐका साहेब. हां. हो हो, असू द्या असू द्या काही. हां.
बाबा नाही नाही, काही अधिकारी नालायक असतात, नाही असं नाही, पण काही इमानदारही असतात.
बिलकुल बिलकुल. हां. हो हो.
त्याचं उदाहरण तुम्ही आहे. आणि मी तुमच्याविषयी सर खूप ऐकलेलं आहे. तुम्ही ह्याच्या आधी ज्या ज्या कारवाई केल्यात त्या देखील मला माहीत आहे.
हां हां. बरोबर. म्हणूनच मी एवढं तुम्हाला ठामपणे ते सांगतो की मी जे करेन ते व्यवस्थित कायद्याला धरून जे मला करता येते ते मी करेन त्याला.
ओके.
हां
आमचं काय राम लस्सीवाल्यावर काय असा वैयक्तिक राग नाही, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून त्यांची शीख म्हणजे त्यांचा सबक ह्या बाकीच्या मार्केटमधल्या सगळ्यांनी घेतलं पाहिजे की ग्राहकांच्या जीवाशी खेळणं गुन्हा आहे.
हां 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 हां.
आणि तसं केल्यास आपल्याला पनिशमेंट होऊ शकते. बस, आमचा एवढाच हेतू आहे.
बरोबर.
हा.
बरोबर.
त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि उद्या काय काय तुम्ही केलंय त्याचं मला रीतसर लेटर द्या तुम्ही.
हो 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 बिलकुल.
हं? चालेल.
बिलकुल.
ओके.
ओके.
धन्यवाद सर.